भारतीय सैनिकांच्या शौर्याला वीरोचित मानवंदना देणाऱ्या स्मारकाचं आज मध्य प्रदेशात भोपाळ इथं पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन. गोवा इथं उद्यापासून सुरू होणाऱ्या ब्रिक्स देशांच्या शिखर परिषदेत सदस्य राष्ट्रांबरोबर चर्चा करण्यास आपण उत्सुक असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. एक्झिम बँक अर्थात export import bank of India आणि ब्रिक्स देशांच्या बँकेमध्ये सामंजस्य करार करायला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन आजपासून भारत दौऱ्यावर. व्यापक जनसहभाग आणि योग्य नियोजनामुळे शहरांचा विकास होणं शक्य, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं प्रतिपादन. पनवेल महानगरपालिकेच्या स्थापनेनंतर शहर बॅनरमुक्त करण्याची धडक मोहीम सुरू, शेकडो बॅनर्स खाली उतरवले. नाशिक जिल्ह्यातला तणाव आता निवळला, शहर बस सेवा पूर्वपदावर, शाळा महाविद्यालयही नियमितपणे सुरू. संसदेचं हिवाळी अधिवेशन सोळा नोव्हेंबर ते सोळा डिसेंबरपर्यंत चालणार. येत्या पंधरा ऑक्टोबर रोजी साजऱ्या होणाऱ्या वाचन प्रेरणा दिनी राज्यातल्या एकवीस अंश दिव्यांग शाळांना प्रत्येकी शंभर बोलक्या पुस्तकांची अर्थात ऑडिओ सीडीची पेटी मराठी भाषाकडून देण्यात येणार. द्राक्ष लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांना हवामान विषयक माहिती लवकरात लवकर कळावी यासाठी जिल्हा स्तरावर हवामान केंद्र उभारण्याचा राज्य सरकारचा प्रयत्न. कोल्हापूर जिल्ह्यात गेल्या आठवड्यात झालेल्या जोरदार पावसाचा तडाखा शेतकऱ्यांना बसला. ढगफुटी झाल्यामुळे काढणीला आलेल्या पिकांचं मोठं नुकसान. अपारंपरिक ऊर्जा साधनं वापरून राज्यात पारेषणरहित प्रकल्पाद्वारे चौदा हजार चारशे मेगावॅट वीज निर्मिती केली जाणार असल्याची महाऊर्जाची माहिती. पाटोदा गावाच्या धर्तीवर चंद्रपूर जिल्ह्यातली सत्तावीस गावं आदर्श बनवणार, वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार मुनगंटीवार यांची माहिती. अमेरिकी गीतकार गायक बॉब डिलन यांना यंदाचा नोबेल साहित्य पुरस्कार जाहीर, प्रथमच एका गीतकाराचा सन्मान. जागतिक सर्वाधिक काळ राजेपद भूषवणारे थायलंडचे नरेश भूमिबोल अत्युलदेज यांचं निधन.
बीड जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष पंडित अण्णा मुंडे यांच्या पार्थिवावर आज परळी इथं होणार अंत्यसंस्कार. पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर पाकणी गावाजवळ झालेल्या टँकर आणि जीपच्या भीषण अपघातात पाच जण ठार.